ते म्हणे, नारायणा मी तुला ओळखलंय, सगळे तुला रामदास स्वामी म्हणत असतील, पण मी तुला नारायण आहे, तू ठोसरांचा नारायण मी ओळखलंय, म्हणून तुला सांगायला आलो आणि कीर्तन संपेपर्यंत थांबलो. सगळे लोक गेल्यावर येऊन तुला सांगतोय की एकदा जांबला जा. म्हणे का? तू घर सोडून निघून गेला, किती दुःखाचा प्रसंग आला. अरे तू घर सोडून निघून गेला आणि त्यानंतर घराकडे कधी वळला नाही. तुझी आई रडून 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 तिच्या डोळे गेले आणि डोळ्यांच्या खाचा झालेल्या. ती तुझी वाट पाहते. आलेल्या प्रत्येकाला नारायणा नारायणा म्हणते, नारोबा कोणी आला तरी नारोबाच म्हणते. का? तर असं तिला वाटतंय की कदाचित माझा नारायण येईल, माझा नारोबा येईल, म्हणून जो येईल त्याला नारोबा म्हणते. जा बेटा, एकदा तरी आईला भेट. असं म्हटल्यावर हृदय पिळवटलं गेलं. एवढा मोठा संत होता, सगळ्या समाजाला मार्गदर्शन करणारा, पण आईच्या आठवणीने व्याकुळ झाले आणि निघाले, धावत निघाले. पैठण सोडलं, धावत धावत सगळ्या शिष्यांना सोडलं, सगळ्यांना, आणि तसेच निघाले आईच्या भेटीला. आता आईला भेटल्याशिवाय थांबणार नाही. आणि भल्या पहाटे जाम मध्ये येऊन पोहोचले. जय जय रघुवीर समर्थ. तर दाराशी आले, दाराशी आले आणि आईची आठवण आली. आईच्या आठवणीने जीव कासावीस होत होता. मनात म्हणत होते, आई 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 हाका, आई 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 हाका, आई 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 हाका, शब्द कानी येती, आई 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 हाका, शब्द कानी येती, आई आई त्यांनी म्हणता, आई आई त्यांनी म्हणता, स्वर्ग येई हाती, स्वर्ग येई हाती, आई आई. बाळाने जेव्हा आई म्हणून आवाज देतो, आईला कसा स्वर्ग हातात आल्यासारखं वाटतो, तसंच बाळाला आपली आई भेटली की होतं, रडणारं बाळ शांत होतं. नाही नाही ऐका, आई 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 हाका, आई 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 हाका, शब्द कानी येती, आई आई त्यांनी म्हणता, आई आई त्यांनी म्हणता स्वर्ग येई हाती, स्वर्ग येई हाती. हट्ट बालके करतात, खाऊसाठी ते रडतात. हट्ट बालके. लहानपणाचं रूप आठवायला लागलं की आई साठी मी खाऊसाठी हट्ट करत होतो. तिचा पदर धरून एवढे मोठे संत दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहतात. आई आई म्हणतायत, त्यांना म्हणायचं होतं जय जय रघुवीर समर्थ. सगळ्यांच्या दारात जय जय रघुवीर समर्थ म्हणणारा हा रामदास आज आई आई म्हणून आवाज देतोय. हट्ट बालके करतात, खाऊसाठी ते रडतात. रामदास स्वामी डोळ्यातून अश्रू येत आहेत. आणि शेजारच्या बायांनी पाहिलं, यांच्या दारात येऊन हा साधू का रडतोय, त्याच्या डोळ्यात पाणी. तेवढ्यात कोणीतरी सांगितलं साधू आलाय. घरातून सुपामध्ये धान्य आणलं. पुन्हा जागे झाले, अरे आपण कुठल्या भूमिकेत आहोत, आपण समाज मार्गदर्शक संत आहोत, असं आपल्याला गहीवरून चालणार नाही. त्यांनी पुन्हा म्हटलं जय जय रघुवीर समर्थ. आणि आईने नेहमीप्रमाणे म्हटलं नारोबा आला का रे नारोबा. असं म्हटल्यावर नारायण कुठे विरघळला हो. एवढा कणखर वृत्तीचा, एवढा पराक्रमी शूरवीर राष्ट्रपुरुष, पूर्ण जशी पाण्यामध्ये साखर विरघळावी, दुधात साखर विरघळावी, नारोबा म्हटल्यावर नारायणा धावत गेला घरात आणि आईचे पाय धरले. आई आई कोण आहे? नारोबा तू आलास का रे बेटा? किती दिवस झाले सोडून गेलाय, काय हे? अरे डोळे गेले रडून रडून माझे, तुला मी आता कसं आला तर आता पाहू कसं, कसा दिसतोय म्हणून हातानेच आत पडून पाहते. अरे बापरे, काय बलिष्ठ झालाय, अच्छा साधू बाबा झालाय, दाढी जटा वाढवल्या आहेत. त्या नारायणाच्या सगळ्या अंगावरून हात प्रेमाने फिरवते. असा प्रेमाचा हात किती वर्षात महाराजांच्या अंगावर फिरला नव्हता. आईला पाहिलं, घट्ट मिठी मारली. आई म्हणाली बेटा तू आला हेच माझं भाग्य आहे, किती आनंद झाला. अरे पण काय करू दुर्दैव की तू दिसत नाहीये. आई म्हणे अगं थांब, आत्ता तुला मी मला पाहायचंय का तुला, माझा राम तुला दृष्टी देईल. काय म्हणतोय पहा आता.
मस्तकावर हात ठेवला, आपलं आत्मचैतन्य जाग केलं आणि आईच्या डोळ्यावरून हात फिरवला. नेत्र ज्यो-, ज्योतींनी आईला दिसायला लागलं, लख्ख दिसलं. बोला राष्ट्र संत रामदास स्वामी महाराज की. लख्ख दिसायला लागलं. आई म्हणे, नारायणा अरे काय जादूटोना शिकलाय का काय तू? हा कुठल्या भूताप्रेताच्या नादी तर लागला नाही. ते म्हणाले, माझं भूत असंच आहे, मी ज्या भूताच्या मागे लागलो तो रामराया आहे, तो बजरंगबली आहे, त्या भूताच्या मागे मी लागलो आहे आणि ते मला माझ्यावर त्यांची अनंत कृपा झालेली आहे. आई म्हणाली, मग त्या रामाचं मलाही दर्शन घडवणं, तुझ्या रामाचं मलाही घडवणं. अगं आई, तुझ्या पुण्याईमुळेच, आपल्या पूर्वजांच्या पुण्याईमुळेच मला हे दिव्य कार्य सुचलं. परमेश्वराच्या भक्तीचं, समाजाच्या सेवेचं हे मी कार्य करतोय, धर्माच्या सेवेचं कार्य करतोय, पण ही तुमच्या सगळ्यांची पुण्याई आहे, तर त्याचं फळ तर तुला मिळणारच. आणि आत्ता रामाचं दर्शन होईल, माझा राम तुझ्यासाठी आल्या वाचून राहणार नाही. तोही आईचाच भक्त आहे. आ, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. त्या आईवर प्रेम. अहो कौसल्या काय, कैकईवर प्रेम करणार आहे. सगळ्या जगाने ज्या कैकईला माता न तू वैरिणी म्हटलं, भरताने सुद्धा, पण रामाने कधीच आईला दोष दिला नाही. उलट राम म्हणतात, आई तू मला हकललं वनवासात, सगळ्या जगाला वाटले ही दुष्ट आहे, आपल्या मुलाच्यासाठी करते स्वार्थ नाही, तू माझं कल्याण व्हावं, माझ्या हातून चांगलं कार्य घडावं, रावणाचा राक्षसांचा नायनाट व्हावा, म्हणून तूच या सगळ्याला कारणीभूत आहे. तुझ्यामुळे मी राम झालो, तुझ्यामुळे मी घडलो, आणि आज मला लोक राम म्हणून ओळखतात ते तुझ्यामुळे. केवढा पॉझिटिव्ह विचार, किती सुंदर विचार आहे. म्हणजे दुःखातून सुद्धा सुख शोधणं, दुष्टामध्ये सुद्धा सत्प्रवृत्ती जागी करणं, जे ज्ञानेश्वर माऊली करतात. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जाती. आणि मग प्रभू रामचंद्रांचं <clears throat> वंदन सुरू केलं. अविरत ओठी, अविरत ओठी घ्यावे, अविरत ओठी घ्यावे श्रीराम.
राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम। आईसाठी आईला राम रामाने दर्शन द्यावं म्हणून आळवू लागले। श्रीराम जय राम जय जय राम। अविरत ओठी घ्यावे नाम, अविरत ओठी, अविरत ओठी, अविरत ओठी घ्यावे नाम। श्रीराम जय राम जय जय राम। बोला। अविरत ओठी। तुमचा सगळ्यांचा आवाज गोड आहे, आत्ताच कीर्तनकार व्हायचंय तुम्हाला, झाले पहा। बोला। अविरत ओठी घ्यावे नाम। बोला। अविरत ओठी घ्यावे नाम। श्रीराम जय राम जय जय राम।